राज्यभरात महानगरपालिका निवडणुकांचा बिगुल वाजला असून त्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात झाली. मात्र या मुलाखती थेट भुजबळ फार्मवर घेण्यात येत असल्याने नाशिकच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या निर्णयामुळे पक्षातील अनेक नेते व कार्यकर्ते आश्चर्यचकित झाले. बुधवारी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू झाल्या. परंतु या मुलाखती मुंबई नाका येथील राष्ट्रवादी भवन या पक्ष कार्यालयात न होता थेट भुजबळ फार्मवर घेण्यात आल्याने वाद निर्माण झाला आहे. याशिवाय पक्षाच्या संचालन समितीतील काही सदस्यांना या बैठकीचे निमंत्रण देण्यात आले नसल्याने नाराजी व्यक्त होत आहे. मुलाखती पक्ष कार्यालयातच का घेतल्या जात नाहीत, असा सवाल नाराज सदस्यांनी उपस्थित केला आहे. भाजप व शिवसेना शिंदे गटानंतर आता राष्ट्रवादी अजित पवार गटानेही उमेदवारांच्या मुलाखतीची प्रक्रिया सुरू केली असली तरी भुजबळ फार्मवर होत असलेल्या या मुलाखतीमुळे पक्षातील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला. काही कार्यकर्त्यांनी खाजगी कार्यालयात मुलाखती घेण्यास विरोध करत तेथे जाण्यास नकार दिला आहे. पक्षातील एक गट शिंदे गटाशी चर्चा करत असल्याची तर दुसरा गट भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. या संपूर्ण घडामोडींमुळे नाशिकमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटातील फूट स्पष्टपणे समोर आली असून दोन गट तयार झाल्याच्या चर्चांना वेग आला आहे.